हरिओम हरिओम. गोपाल कृष्ण भगवान, भगवान व्यासमुनी आणि शुकदेव महामुनी आणि अधिकारी असलेले सर्व श्रोते, या सर्वांना या क्षेत्राचं दैवत भगवान दत्तात्रय या सर्वांना वंदन करून आज आपला भागवत कथेचा जो पुढचा प्रवास आहे तो आपण करूया. कालचा आपण श्लोक पाहिलेला होता, सच्चिदानंद रूपाय, ओम सच्चिदानंद रूपाय जग विश्व उत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नुमः. भागवत कथेचा प्रारंभ 2 दिवसापूर्वी झालेला आहे, पण आम्ही अजून काही कथा कुठली बघितलेली नाही. आम्ही आता भगवंताच्या स्मरणामध्ये, चिंतनामध्ये आहोत. आमची वृत्ती आता सध्या त्या भगवंताच्या स्वरूपाचं चिंतन करत आहे. चांगली गोष्ट आहे, नाहीतर वृत्तीला अन्ना काही काम नसते. वृत्तीला काही दिवसभर दुसरं काय काम असते, काय काम असते? भगवंताचं चिंतन हे काही काम नसते वृत्तीला. वृत्ती काहीतरी करत असतेच. आपली वृत्ती दिवसभर काहीतरी करत असते, काय भगवंताचं चिंतन करते का? भगवंताचं चिंतन करत नाही. वृत्ती उठल्यानंतर वृत्ती उठावी, पण संत म्हणतात माझे चित्त तुझे पायी राहे ऐसे करो काही. माझं चित्त वृत्ती तुझ्या चरणाच्या ठिकाणी, तुझ्या रूपाच्या ठिकाणी आणि तुझं जे सच्चिदानंद अस्तित्व आहे त्याच्या ठिकाणी राहू दे. पण आपली वृत्ती राहत नाही आणि म्हणून अशा कथेंच्या माध्यमातनं आपली जी बहिर्मुख झालेली वृत्ती असते, संसारामध्ये इतरत्र पसरलेली असते, ती काय करायचं आहे आपल्याला, ती वृत्ती भगवंताच्या चिंतनामध्ये लावायची. पण वृत्ती फार विचित्र आहे, ती तुम्हाला आत घेऊन जातच नाही. आता इथं जरी बसला तरी तुम्हाला ती बाहेरच घेऊन जाते.
आणि कुणाची वृत्ती कुठं गुंतलेली आहे, आता तिकडे दरवाजा वाजला तर वृत्ती तिकडे गेली, गेली की नाही? मग तिकडे गेली की इकडचं लक्षात राहते का? नाही. तसं तुम्ही ज्या वेळेला व्यवहारामध्ये तिकडे काम करत असता त्यावेळेला तुमची वृत्ती जो विषय धरलाय तुम्ही त्याच्याशीच एकरूप झालेली असते. आणि अशा वृत्तीला भगवंताचं गुणानुवाद, प्रेम, भक्ती, त्याचं श्रवण मनन घडावं म्हणून हा सगळा आपल्याला काय करायचा आहे, हा सगळा आपल्याला कथाभाग सत्संग करायचा आहे. म्हणून या ठिकाणी काल आपली सुरुवात झालेली होती. भगवंताचं आपण पहिल्यांदा वंदन केलेलं आहे, मंगलाचरण केलेलं आहे, नमस्कार केलेला आहे. तसं आपल्या दिवसाची सुरुवात सुद्धा आपण कराग्रे वस्ती लक्ष्मी असं म्हणून करतो. म्हणजे दिवसाची सुरुवात आपण करतो, शुभ कार्याची सुरुवात करतो, पारायणाची सुरुवात करतो. आपल्याला एखाद्याला प्रवासाला जायचं असेल तर भगवंताचं आपण स्मरण करून सुरुवात करतो की जेणेकरून आपला हा प्रवास आहे, हा आपली जी कथा आहे, हा आपला सत्संग आहे, तो निर्विघ्नपणे काय होऊ दे, पूर्ण होऊ दे. मग काल आपण बघितलं भगवंताचं स्वरूप कसं आहे, तर सच्चिदानंद रूप आहे. त्याच्यावर आपण जास्त चिंतन करायचं नाही, पण काय लक्षात ठेवायचं आहे, भगवंताचं स्वरूप कसं आहे, सत चित आणि आनंद रूप आहे. ते कसे आहेत? सतरूप आहेत, चिद्रूप आहेत आणि आनंद रूप आहेत. लक्षात राहील ना का नाही राहणार? सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, ते तर लक्षात राहील ना? तसं सद्रूप, चिद्रूप आणि आनंदरूप असं आमचे कोण आहेत? भगवंत आहेत. आणि ते कसे आहेत? तर तेच जगताचं अभिन्न निमित्त उपादान कारण आहेत. तेच जगताला उत्पन्न करतात, त्याचं पालन करतात आणि त्याचा संहार करतात. समजत नसलं तर सांगा की बाबा समजलं नाही, परत सांगा, सांगतो. पण थोडं समजू दे, आपल्या बुद्धीमध्ये थोडंसं त्याचा संस्कार होऊ दे, मग आपण पुढे हळूहळू जाऊया. आता आपण तुम्ही म्हणाल की त्या भगवंताचं आपण चिंतन का करायचं? कारण का संसाराचं चिंतन करून बघितलं, आम्हाला संसारामध्ये दुःखाशिवाय काय प्राप्त झालं नाही, कर्मबंधनाशिवाय काय प्राप्त झालं नाही, जन्म मरणाचा फेरा आमचा चुकला नाही, ज्याच्यासाठी आम्ही सगळं केलं ते सुख आम्हाला गवसलं नाही, शांती गवसली नाही, आनंद गवसला नाही. आणि आमची तर ओढ आहे शांती, प्रेम आणि आनंद. आम्ही सगळ्या गोष्टी करतो ती शांती, प्रेम आणि आनंद.
का कुणाला दुःख पाहिजे? तर आमची ओढ सगळी सुखासाठी आहे. पण सुखासाठी ओढ आहे, पण सुखाचं स्थान भगवंत आहेत हे आम्ही विसरलो. त्याला दृष्टांत किती सुंदर दिला की एखादी पाण्यामधली मासोळी आहे, ती मासोळी पाण्यात आनंदानं राहील का तुपात आनंदानं राहील? कुठे राहील? पाण्यापेक्षा तूप चांगलं आहे, पण मासा तुपामध्ये जगणार नाही. काय होणार मग? तो तडफडून तडफडून मरणार. तसं माशाचं जीवन पाणी आहे, तसं तुमचं माझं जीवाचं जीवन हा प्रमाण काय आहे? विठ्ठल आमचे. जरा बोललं तर बरं होईल. मारुतराव आज त्यांना मी बोलवून घेतलं, म्हटलं जरा कौलवमध्ये उपस्थिती जरा कमी आहे तर तुम्ही जरा या म्हटलं. तर त्यांची सुनबाईच या गावची आहे वाटतं, ते हसूरवरनं आल्यात. हा, तर त्यांचं या दत्त मंदिराच्या ठिकाणी तुमचं आम्ही स्वागत करतो. हा, वारंवार तुम्ही येत जावा इकडे आणि अशी आमच्या सगळ्या श्रोत्यांना प्रवचन करायत हो, कीर्तन करायत, त्यांचाही लाभ आपल्याला होईल. हा, विठ्ठल आमचे माऊली बोललं तर काय आनंद आहे की आपल्याला. कमलमुख राम भजन को दिया, का भांडायला दिलं? हे काही शिव्या द्यायला दिलं नाही. दिली इंद्रिय आत पाय कान, डोळामुख बोलाया वचन, जने जोडीशी नारायण. आपण बोलायचं आहे, नाशे जीवपण भवरोग भव दुःख, हे आपण बोलायचं आहे. तुम्ही आम्ही बोलायचं आहे. बोलू ऐसे बोल जेने बोले विठ्ठल डोले. आपण बोलायचं आहे. बोल हरी बोला हरी बोला, नाहीतरी अबोला, व्यर्थ गलबला करू नका. हा गलबला करायचा आहे, पण कसा खेळ मांडला वाळवंटामध्ये, नाचती वैष्णव बाहेरे, गर्व अभिमान विसरली याती, एकमेका लोटांगणी जाती रे. इथं तुम्हाला लोटांगण घालण्यासाठी भगवंतानी तुम्हाला आता उत्तम नरदेह दिलेला आहे. हा नरदेह दिला नसता तर एखाद्या गाढवाला, एखाद्या डुकराला, मांजराला, कुत्र्याला लोटांगण, साष्टांग दंडवत, प्रणाम, नमस्कार, राम राम, माया, ब्रह्म, जगत, ईश्वर, मुक्ती, जीवनमुक्ती, विदेह मुक्ती हे काय समजत नाही. भगवंत काय आहेत समजत नाही. मी कोण आहे समजत नाही. नरदेहाचं महात्म्य कशात आहे समजत नाही. भागवत कथा ऐकायला कुठलंही डुक्कर येत नाही, गाढव येत नाही. गाढव कधी कथा ऐकायला येते का हो? कथा ऐकायला येत नाही ते कोण?
गाढव कुठे जात? हा, तसं आमची गाढवासारखी वृत्ती आहे, ती उकरिंड्यावर जात्या. कालच आमचे महाराज म्हणत होते, हत्तीला आंघोळ घातली, हत्तीला आंघोळ घातल्यावर बाहेर आल्यावर हत्ती काय करतो? काय करतो? अहो आता हे सगळं तुमच्या खेड्यापाड्यातलंच बोलायला लागलोय की ह्यात काय घुसेनाच झालोय मी अजून. तुम्हाला हेच वरच वरच सांगायला लागलोय तर ते अजून काय पचना झाले. आज जर संस्कृतचे श्लोक जर घ्यायचं म्हटलं तर तुम्हाला झोपच लागणार. हा, अहो हत्ती बाहेर आल्यावर काय करतो? बरं जाऊन द्या, गाढव काय करतं आंघोळ घातल्यावर सांगा. हा, तुम्हाला इथं आंघोळ घातली की नाही बाहेर आणि जाऊन आपण सगळेजण हाय तसं आहे. गाढवाचे ताने पालटते क्षणोक्षणे, तैसे आधमाचे लक्षण एक विध नाही म्हण, उपजल्या बर वाटे रूप वाढता ते नासे, तुका म्हणे भुंकते वेळी वेळा वेळ न करे, गाढवाचे ताने पालटते क्षणोक्षणे. हे आमची वृत्ती पालटाय लागल्या. कधी म्हणते दत्त मंदिर बरं आहे, कधी म्हणते विठ्ठल मंदिर बरं आहे. अरे विठ्ठल मंदिरामध्येही तेच आहे, दत्त मंदिराही तेच आहे, पण ते तेच आहे तेच आहे बघण्याची बुद्धी तुझ्याकडे नाही, बघण्याची दृष्टी तुझ्याकडे नाही, म्हणून सर्वत्र तेच आहे हे न समजत नाही. म्हणून एका ठिकाणी तरी तेच आहे बघ आणि त्याच्यावर तरी विश्वास ठेव. म्हणून आपला विषय होता की तो हत्ती त्या ठिकाणी जसं आंघोळ घातल्यानंतर परत आपल्या काय करतो, अंगावर माती उडवून घेतो, तसं आम्हाला इथं आंघोळ घातली, ज्ञान दिलं तरी जाताना सुद्धा आम्ही विषयांची माती, विकारांची माती, वासनेची माती आमच्या अंगावर कोण करतं माहिती असं? गावात एखादा खुळा मुलगा असतो ना, किंवा खुळा एखादा व्यक्ती असतो, तो काय करतो, रस्त्याची माती अशी अंगावर उडवून घेतो. मग त्याला काय म्हणायचं? माती अंगावर उडवून घेते त्याला काय म्हणतो आपण? काय म्हणतो? हा, खुळ. हा, मग त्यात आता कोण खुळे झाले? तो खुळा झालेला नाही. ही गावातली घाण आम्ही उडवून घ्यायला लागलोय, शेजाऱ्याची घाण आम्ही उडवून घ्यायला लागलोय अंगावर, आम्ही खुळे झालोय.
आपण म्हणतोय तो खुळा झाला, तो नाही, तू खुळा झालायस. आणि अशा खुळ्याला शहाणा करायसाठी हे आहे हो. त्या ग्रंथाला काय अडचण नाही, भगवंतांनाही काही अडचण नाही, स्वामी देवांनाही काही अडचण नाही, या निसर्गालाही काही अडचण नाही. दुःखी कोण व्हायला लागले? माऊली आता आपलं संपत आले, संपत आले तर सोडायची तयारी झाली का आपली? झाली नाही. मग झाली नाही तर काय होणार? परत यायला लागणार. मी सांगत असतोय, घर जर मनात बसलं घर तर पाल होऊन जन्माला येते, ते चिपकतेच. म्हणून पालीला मारू नका, तुमचाच कोणतरी असला तर काय करायचं, चुक चुक करत असतोय तो. आणि धनावर जर मन बसलं तर आजोबा येत्यात, पंजोबा येत्यात, डुलत डुलत. मग काय स्वागत करणार आबा आलेत म्हणून? मग का जमवायला लागलाय? का जे माझ्या बरोबर येणारच नाही, जे माझ्या उपयोगाचच नाही. आमचे महाराजांच्याकडे एक जण आले, 1400 एकर जागा घेतली म्हणले. किती? महाराज म्हणले अण्णा 6 फुटच लागते. आम्ही जे जमवायला लागलोय ते आमचे उपयोगाचं नाही, आमच्या उद्धाराचं नाही आणि आमच्या कल्याणाचं नाही. पण असं असून सुद्धा जे आमच्या उपयोगाचं नाही, कल्याणाचं नाही, उद्धाराचं नाही, तेच आम्ही उधळून आमच्यावर घ्यायला लागलोय. आणि जे आमच्या कल्याणाचं आहे, उद्धाराचं आहे, आमचं जन्ममरण चुकवणार आहे, भगवंताची गाठ घालून देणार आहे, त्याच्याकडे आमचं दुर्लक्ष आहे. म्हणून इकडे लोक येत नाहीत. कारण लोकांना वाटते ते उपयोगाचं आहे, संतांना वाटते ते उपयोगाचं नाही, ते उपभोगाचं आहे. पण उपभोगामध्ये आमचं कल्याण नाही, तर उपभोगामध्ये आमचं अधःपतन आहे. उपभोगी जीवन जगणं म्हणजे अधःपतित होणं आणि नरदेहाचा उपयोग करून स्वतःच्या जीवाचं जीवत्व संपवून शिवत्व आपलं जे आहे ते प्रगट करणं हे नरदेहाच्या उद्धाराचं, मानवी जीवनाचं प्रयोजन आहे.
आणि त्याच्यासाठी ही कथा आहे. कथा म्हणजे जी प्रकाशते, कथा म्हणजे काहीतरी कथते, सांगते. काय सांगते? की तू कोण आहेस, भगवंत काय आहेत, तुझा आणि भगवंताचा संबंध काय आहे, भक्ती कशाला म्हणतात, वैराग्य कशाला म्हणतात, ज्ञान कशाला म्हणतात, पूर्वी आपल्या पूर्वजांनी काय केलं, कसा उद्धार करून घेतला, हे सगळं जिथं सांगितलं जातं त्याला कथा असं म्हणतात. आणि ही कथा आपल्या जीवनामध्ये आपल्या जीवनाचा भाग व्हायला पाहिजे. ही वाचून सोडून द्यायची कथा नाही. हे कथा ऐकली आणि कथाच आम्ही चघळत गावात गेलो, पण त्या कथेमधलं मला काय घ्यायचं आहे हे आम्ही कधीही अभ्यास केला नाही, विचार केला नाही. म्हणून तो विचार करा बाबा. काका म्हणतात नेहमी, विचार करणारा जो आहे तोच खरा आध्यात्मिक मनुष्य साधक आहे. विचारवंत पाहिजे इथे. तुम्हाला मला बुद्धी दिली की नाही? दिली. आम्ही विचार करतो की नाही? करतो. बाजारात जातो की नाही? जातो. पण आमचे सगळे बुद्धीचे विचार आम्ही कशासाठी वापरतो? तर ह्या भौतिक गोष्टी प्राप्त करण्यासाठी वापरतो. पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आमच्या प्रत्येक क्रियेमाग कुठलीही क्रिया केली तरी त्याच्या मागे एकच उद्देश असतो आणि तो म्हणजे मला यातून आनंद मिळावा. चहा घ्यायचा जरी क्रिया केली तरी चहा का घेतो? आनंद मिळावा म्हणून. मग बशीला आनंद होतो का? चहा पूडला आनंद होतो का? होतो का? सोपं सांगायला लागले, होतो का? नाही. तुम्ही साडी घेतली तर साडीला आनंद होतो का? कुणाला आनंद होतो? तुम्ही दागिने घेतले, आनंद कुणाला होतो? दागिन्याला होतो का? म्हणजे तुम्ही इकडे का आलात? तुम्ही इकडे येण्यामागे उद्देश काय? त्या इकडे देवळात येण्यामागे सुद्धा, भगवान दत्तात्रयांचं दर्शन घेण्यामागे सुद्धा मला आनंद व्हावा म्हणून. मगाचं उदाहरण दृष्टांत जर समजून घेतला तर जसं मासा पाण्याशिवाय राहू शकत नाही, तुपामध्ये त्याचं मरण आहे, तसं हा जीव त्या भगवंत रूपी पाण्याशिवाय आनंदानं शांततेनं राहू शकत नाही. प्रपंचामध्ये त्याचं मरण आहे आणि इथं स्मरण आहे. स्मरणामध्ये मरण निवृत्त होतं आणि स्मरण नसलं तर मरण प्राप्त होतं. अशा भगवंताचं जर आम्ही स्मरण केलं तर आम्हाला मरणाचं भय, मरणाचं दुःख राहत नाही. आणि ते जर नाही केलं तर मग आम्ही देहाचं स्मरण करतो आणि देहाचं स्मरण आम्हाला सरणावर घेऊन गेल्याशिवाय राहत नाही. आणि बऱ्याच वेळेला आम्ही म्हणतो अण्णा, आमची निम्मी लाकडं, आमची निम्मी लाकडं पुढे गेली, म्हणजे आम्ही अजून देहाला सोडलेलं. जोपर्यंत तुम्ही देहाला सोडत नाही तोपर्यंत तुम्ही लाकडालाही सोडू शकत नाही. तुम्ही देहाला सोडलं तर लाकडाचाही संबंध, अग्नीचाही संबंध, मरणाचाही संबंध संपून जाणार. म्हणून देहानं आम्हाला नुसता जन्म दिला नाही, देहानं आम्हाला जन्म दिला, त्याच्याबरोबर देहानं आम्हाला मृत्यूचं भय दिलं. आणि देवानं आम्हाला, देवाचा जन्म झाला त्यावेळेला देहाचं मृत्यूचं भय आमचं आपोआप सुटलं. देवाचं स्मरण झाल्याबरोबर. देहाचं स्मरण झालं ना, तुम्हाला 100% लिहून ठेवा, देह म्हणजे आपल्याला त्रिविध तापाचं मिळालेलं मोठं बक्षीस आहे. देह तुम्हाला दुःखाशिवाय, म्हणून दुःखाचं दुःख बांधीवडे आहे हा संसार, सुखाचा विचार. हा संसार, संसार म्हणजे जन्म मरण, आणि जन्म मरणाला कारण आहे हे शरीर. शरीराला जन्म मरण आहे आणि शरीराचा ज्या ज्या वेळेला विचार येतो त्यावेळेला, आता तुम्ही सांगा, तुम्ही दुःखी देवामुळे आहे का शरीरामुळे आहे? जरा विचार करा. शरीरामुळे. तुम्हाला शरीर अजून सुखाचं वाटतंय का दुःखाचं वाटतंय? जरा विचार करा. दिवसभर क्रिया कशासाठी चालू असतात? देवासाठी का शरीरासाठी? आता तुम्हाला सांगतो, शरीर म्हातारं झालंय तर सोडावं वाटतंय का डॉक्टरकडे जावंसं वाटतंय?
काय विचार केल्याशिवाय काय समजणार नाही महाराज. मला ते पूर्वी समजायचं नाही की काका का म्हणतात विचार करा, विचार करा, विचार एक साधन आहे, हे समजत नव्हतं. विचार एक साधन आहे, विवेक एक साधन आहे, वैराग्य एक साधन आहे, हे समजत नव्हतं. क्षणोक्षणी करा हाची विचार समजत नव्हतं. नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह आहे, मग जे नाशिवंत आहे ते सुखाचं आहे का दुःखाचं आहे, एवढं तरी लक्षात ठेवा. जे नाशिवंत आहे ते सुखाचं आहे का दुःखाचं आहे? दुःखाचं आहे. म्हणजे देहानं आम्हाला सुख दिलं का दुःख दिलं? अवघड आहे प्रश्न, अवघड आहे. का? एका रुपयाला दोन बाजू असतात, एक छापा एक काटा. छापा दिसतोय पण काटा दिसेना, काटा दिसला तर छापा दिसेना. दोन्ही बघायला लागते, छापा बी आहे काटा बी आहे. तसं शरीर जन्माला आलं, जन्म बघितला, पण दुसऱ्या बाजूला संत महंत साधू ऋषीमुनी हे शरीर मला जन्म देतंय, पण हे शरीर मला मृत्यूच्या खाईमध्ये नेतंय. शरीराचा संबंध मला मृत्यूकडे घेऊन जातोय आणि देवाचा संबंध मला मृत्यूपासून सोडवतोय. हा विवेक ते धारण करतात आणि म्हणून ते शरीरासाठी जगत नाहीत, तर शरीराच्या आत असलेला जो शरीरी आहे, जो सच्चिदानंद रूप आहे, त्याच्यासाठी जगतात, त्याचं स्मरण करतात आणि त्याच्या स्मरणामध्ये देहाचं दुःख नाहीसं होतं आणि जीवाला आपल्या सुखाचं स्थान सापडतं आणि ते सापडावं म्हणून ही कथा आहे. करायची ना, करायची ना, कुणी करायची? जीवानं.